किस्सा झाला होता, आता आडवा झाला डायरेक्ट. दात्र्याचा चमचा, त्याच्या दात्र्या वाकेले, तुम्हीच वाकेले, कारण लहानपणापासून मॅगी खायची सवय होती. दात्र्यात चवून टाकत मॅगी नाही भेटल्यावर. तर नमस्कार मंडळी, तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला हॅपी दिवाळी. तर आज दिवाळी नाही का, सकाळी सकाळी घरी आंघोळ बिंघोळ केली नाही का बा, फुल कडकमध्ये कपडे बिपडे घालून एकदम ओके मध्ये, आणि शिवाय आरशासमोर उभा आहे या बा, नात करते काय. तुम्हाला पण व तुमच्या परिवाराला माझ्याकडून हॅपी दिवाळी सांगा तेवढं, काका मावशी काका आजी बाबा सांगून द्या तेवढं नाही का. तर सकाळी सकाळी आज पूर्ण दिवस आपला दिवाळी स्पेशल असणार, त्याच्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि Sai samdadiya YouTube channel लवकर सबस्क्राईब करा, नसेल केलं तर लवकर सबस्क्राईब करा, काय विषय नाही, कमेंट करायला विसरू नका नाही का. तर सकाळी सकाळी जिकडं विषय वेगळा चालू नाही का बा, रांगोळी बिंगोळी चालू इकडं, नात करते बिना आंघोळीच्या रांगोळ्या चालू इकडं, त्याच्यामुळे सबस्क्राईब केलं पाहिजे. गाणी बिणी लावून या बा, मी काय म्हणतो आंघोळी केल्या पाहिजे ना सकाळ सकाळ पहिल्यांदा. सण काळानं सुध काळानं आम्हाला काय सांगावं, लाईट माळे लावलेले आबा, गरिबाची दिवाळी म्हणते याला. सकाळी सकाळीच गेलो, अरे पडलो असतो जाऊन दे. सकाळी सकाळीच गेलो होतो, फुलं बिलं तोडून आलो नाही का. आता गावात चक्कर मारून या म्हणलं नाही का, म्हणजे गावाला कसं सोडेल आहे ना आपल्याला, गावाला सोडेल त्याच्यामुळे आहे ना गावाला एक असं गरका आणून यावं लागत, गावातलं दाखवावं लागत आहे बुवा जिवंत आहे अजून नाही का, कुठे गेले नाही, त्याच्यामुळे गावाला एक गरका आणून यावं लागेल. हे आपले ॲक्सेस आत्ताच गेले, काही विषय नाही. पण तेवढं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, एकदम खतरनाक असा ब्लॉग होणार आहे आपला. आणि आज पूर्ण दिवस हा दिवाळी स्पेशल असणार आहे आपली दिवाळी काही नाही का. येतो मागं कधी आपण ट्राय केलं नव्हतं, पण आज ट्राय करायला सुचलं नाही का डोक्यात, कारण की आता काजू बदाम जास्तच झाले दिवाळीचे आणलेले घरी, त्याच्यामुळे ते डोक्यात येऊ राहिलं. काही विषय नाही, शेवटपर्यंत ब्लॉग पहा फक्त. सणासुदी डायरेक्ट मॅगी विषय आज नाही सकाळ सकाळी यावा कुकर कोण पाहिजे नाही करते काय बाई, डायरेक्ट सकाळी सकाळी आंघोळ करून यावा. डायरेक्ट भावानी मॅगी बनवेल, पाहू मीठ जादा आहे का कमी आहे का गच्चीची.
हॅपी दिवाळी असं शब्द आहे का? डब्लू कुठं एवढा?
पाहू द्या.
डब्लू डब्लू डब्लू.
ते म्हणतात ते म्हणतात मी आंघोळ केली तरच होता डब्लू बाय आई डब्ल्यू काढतेत नाही, एबीसीडी शिकवली ना तुम्हाला सरांनी.
मी शाळेत नव्हते जात, भात खायचो.
फुल पावर मध्ये येणार त्यात, फुल पावर.
डब्ल्यूच काढताय ना अजून आम्हाला. चला मग आता मॅगीचा बेत आहे आपल्याकडे, मॅगी बिगी वाजून टाकू आता कचकडून नाही का.
इरटो असा. ओके, ताटले बिटले एकदम उशी. दात्र्याचा चमचा, त्याच्या दात्र्या वाकेले, तुम्हीच वाकेले, कारण लहानपणापासून मॅगी खायची सवय होती. दात्र्यात चवून टाकत मॅगी नाही भेटल्यावर. दात करू आपण. या बा.
पावर मध्ये येणार काय?
घ्या ना पावर. ये बा, याला तर काही सण काळा ना सुध काळा नो. अय मान्या, उठ, मॅगी खायला उठ. धर मॅगी काय. लय आळशी ते माया वाणीची, टेन्शन ना घेऊ. का भाऊ राहिली चापतो का? या बा, या बा, चुडेल. खालीच बसवा. नाही नाही, वरच बसू. ये बा, मॅगी बिगी खाऊ नाही का, आज समोरच ठेवून नाही का, लय भारी वाटत. आता कसं एकदम गोडमध्ये मॅगी बिगी खात जा भाई, नाही काय काय. पहिल्यांदा मॅगी खाऊ राहिलो. काही चुकलं तर कमेंट करून नक्की सांगा. कटिंग करायला पाहिजे नाही त्यांना. भाई, घरचे सुद्धा असं निवांत बसू द्या ना सदा सणासुदीचं. काय सांगू तुम्हाला, आता वावरात पाठवलं टोपी बिपी घालून, कशाला माहिती का? मोटर बंद करायला पाठवलेलं. एकदम ऑफिशियल विषय आपला. लय अवघड आहे, सण काळाना सुद्धा काळाना, त्याच्यापेक्षा इथं अवघड आहे. जाऊन द्या आता, आपण शेतकऱ्याचे चाय लगे भरले का पाय आजचं. <laughs> फुलबुट्ट बिट्ट घालून आलो वावरामध्ये मोटर बंद करायला आणि आज चिखलामध्ये पाय भरले बा. लय हाल चालली हो, काय सांगू. बुट्ट घ्यायला पैसे नाही. ते गळ्यातलं गळ्यातल्याच्यावर नका जाऊ. वो बातें किसी को बताई नहीं जाती है मेरा भाई. अरे बाब, इथं पाणी घ्या, इथं मार्ग काढून पुढे यावं लागले काय आता. हे आपलं वावर आहे अख्खं आणि आपली मोटार आप बंद कर डाली. तुम्हाला हिर पाहिजे किती फुल भरेल. मोकार पाऊस झाला होता आमच्याकडे मधी मधी. फुल पाणी नाही का, फुल पावर मध्ये. हा बा भाई, रागा वायता का जीव जरी दिला ना हिरीमध्ये, तुम्हाला सांगतो, घरचे वर काढून इतके हाणतीन, इतकी हाणतीन, लिमिटच नाही त्याला नाही का. त्याच्यापेक्षा आहे ना, no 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 no.
आता घरकुल जाते नाही का, इतक्या बसलो होतो घर निवांत, घरच्यांना देखवत नाही. पाठवले मोटर बंद करा, फुल घाम बी मला आता. एक तर सणासुदीचं आवरलंय, काळे कपडे इपडे घातलेले लेकरांना. म्हणले काय घरच्याला देखवा ना, लेकरांना कपडे घातले आणि घरच्यांना देखवा ना. मग आता काय करू, डायरेक्ट गाडी घेतो, डायरेक्ट राहताना निघत नाही का, स्टुडिओ जाऊन बसतो तिथं मस्त गार येत हवेत बिवत, टेन्शन नाही. घरून फोन आला घुसलायचं नाही, डायरेक्ट सांगितलं संध्याकाळी यायचं घरी. मस्त बसतो स्टुडिओ जाऊन आता ते थोडी बकचोदी करत नाही का. आणि तिथं कोणी आला का एखाद्याची या घ्या ते मकार मजा घ्यायची, त्याला मकार शिवाय द्यायच्या. तेवढं चालू आहे सध्या आपल्या जीवनामध्ये. आता कॉलेजला सुट्ट्याची, त्याच्यामुळे काय टेन्शनच नाही बाई. मग आता निघतो डायरेक्ट, भेटू राहता. इमानाने जातो नाही, इमानाने. हेलिकॉप्टरचं डिझेल संपेल आपल्या सध्या. हे आपण का घर, आपण का घर आहे बाई. हिंदीमध्ये कसं वाटन रे बोलल्यावर, भारी वाटन का? मला नाही वाटत भारी वाटन. बरं चला ठीक आहे, थांबा, जातो तर राहत्याला मस्त की बांग बुंग बांग बुंग बांग बुंग. तर पब्लिक, कस काय विषय मग आपला झाला आपला चालू नाही का, कुर्ता बिर्ता टाकला, आता झाली आपली दिवाळी चालू. हे अजून ही अशीच पारशी आबा सकाळपासून, सकाळपासून रांगोळ्याच काढायचं चालू आहे यांचं. ए जर रे माझे फोटो काढायचे आता, मस्त पोस्ट बिस्ट करतो. चप्पल तुटते का ना अर्धा तासात फुल पावर मध्ये. आज फुल फोटो बिटो काढतो, पोस्ट बिस्ट सोडतो नाही का. हॅपी दिवाळी तुम्हाला सगळ्यांना. तुमचं दसरा यायचं आहे अजून, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. <laughs> आता टपकन दिवशी फोटो बिटो काढतो, पोस्ट बिस्ट मारतो लगेच एडिट बिडिट करून नाही का. फुल लाईक बिक करून टाका तुम्ही पण, अजून लाईक नसेल केलं तर. तर मित्रांनो, आता रात्र झाली आणि रात्र झाली तुम्हाला पण माहिती आहे, गाड्या बिड्या लावल्या नाही का बा, लाईट माळी बीट माळी सगळं एकदम विषय एकदम कडक विषय झाला आहे. आता लक्ष्मीपूजनचा पण टाईम झाला आहे आणि इकडे गावामध्ये पण फटाकडे वाजू राहिले बाबा. हे बघा. गावामध्ये पण फटाकडे वाजू राहिले. आता आपला पण टाईम आनेवाला आहे, आपला टाईम आहे का. आता लक्ष्मीपूजन वगैरे झालं का आपण बर्रा बारा फटाकडे वाजवणार. आता घरात पाहू नाही काय विषय चालू आहे, काय नाही. शांत बस नाही, काय बोलत नाही, कारण की पहिल्यांदा ब्लॉग बनवतोय घरच्यांसमोर. घरचे म्हणते नाही येडे बिडे झाला काय काय नाही म्हणशील आता प्रॉपर. तर आता घरच्यांसमोर एकदम शांततेने व्हिडिओ काढतो. जर वाटलं तर बॅकग्राऊंडला व्हॉइस पण देतो, जर बघू गरज पडली तर व्हॉइस देऊ, नाही तर नाही, तसंच सोडून देऊ. बघू आता घरात.
आता मी पण चेंज वगैरे करून घेतलं नाही का, पावडर लावायची काय गरज नाही आपल्याला. <laughs> दिवे बिवे एकदम ओके मापात विषय झालाय. आता घरात पण पूजेची तयारी जवळपास सुरकली सगळी. आणि आता पूजा झाली रे झाली, गाड्यांची पूजा करणे आपला हत्यार. गाड्यांची पूजा बिजा झाली का लगेच सपास फटाकडे सोडून द्यायचे रपारप वरती, नादच नाही करायचा. <clears throat> तुम्ही तेवढं like share comment follow subscribe करायला विसरू नका. तर आता घरामध्ये पण आहे ना लक्ष्मीपूजनाचं एकदम नियोजन चालू आहे नाही का, पूजा वगैरे मांडली आणि आता घरचे पण आरती वगैरे करायला रेडी आहे. आणि का भाई एकदा लक्ष्मीपूजन झालं की डायरेक्ट फटाकडे वगैरे घ्यायचे आणि डायरेक्ट रापरा पडायचे, जेवढे असतील तेवढे, एक नाही ठेवायचं घरी, कारण ते आपल्याला वर्षभर ठेवायचे नाही, ते फक्त फुटीत राहायचे नाही का. आणि लक्ष्मीपूजन कसं राहतं आता इकडे आमच्याकडे काय वेगळी प्रथा आहे, तुमच्याकडे वेगळी असं नाही का. आमच्याकडे ना ते पोथी वगैरे वाचतं नाही का, आणि त्या पोथीमध्ये काय लिहिलेलं आहे ते आपल्याला पण माहित नाही, कारण दरवेळेस ते पोथी फक्त पप्पाच वाचते, आपल्याला काय माहित नाही एवढं. स्वतः भाऊने डायरेक्ट फटाकडे बिटाकडे बाहेर नेऊन ठेवलेले. आता पोथी वाचून झाले की फक्त पेटून द्यायचे, लगेच धाडधूड धाडधूड कार्यक्रम चालू आहे. आणि तुम्ही पण मला सांगा नेमकी कमेंट करून, तुम्ही दिवाळीला या वर्षी किती रुपयाचे फटाकडे आणले होते, म्हणजे मला पण आणायला नाही का पुढच्या वर्षी, यावेळेस आम्ही थोडे कमीच आणले होते. किस्सा झाला होता आता आडवा झाला डायरेक्ट. किस्सा झाला होता. आता हजारवाला लढ आता आपण स्वतः लावायचं नाही का, मी लावणार भाऊ लढ आता बाई तू.
गाय गाय तिथं बरं का. हा.
आपण लगाने वाला अभी इधर ज्यादा पसरून नाही का डायरेक्ट रापचिक मध्ये वावरात धाड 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 डायरेक्ट एक बोटी सेवांच्या वाया लावून देतो आता. नादच नाही करायचं काय, कापायला काही नाही का, काय विषय हेलिकॉप्टर काय हे देख पेटवला. बुम. नाद करते काय यावाच लागतंय. हे काय विषय आला. हा निघे बाबा. चला ए थांब राहून दे इथं, इथं म्हणजे इकडं चिकट टेप आहे तिला, चिकट टेप आहे.
फुटला यांचा खालीच.
खालीच फुटला यांचा.
खालीच विषय झाला नाही रे थांब.
हे काय इकडे इकडं लाव भाऊ इकडं.
हा. पसरव सर ते पेटून एके पटू शेवांच्या गोळ्या. हो. वा तिथे आहे तिच्या.
वाद पुढे.
हे काय इथे?
असं ठेवावं लागून तो फटाकडा बघ पळायला.
नादच नाही आता ते पेटून रे. ते हे पेटलं. कुसके रे. चला वा. कसा आहे विषय, कसा आहे, कसा आहे? संपले हजार पटाकडे तर. हे असं आहे बघू सम है ना, बोगस काम आहे. 500चे का? इथं काय अजून वाजवायला राकेट आहे काय? ही आयटम बॉम्ब गाईज, हे आयटम बॉम्ब आहे. सद्दामने आयटम बॉम्ब, आयटम बॉम्ब. फुलपाखरू कुठे? हा तिच्या हे तू पाठव.
ताई, माझी रील काढा बरं का, फटाका वाजवताना.
धरा ही ही पेटवा.
ओली दिवाळी.
सुरसुरा कुठे? हे सुरसुरा आहे.
दत्तू बाई, दत्तू पुरी. आपली रील बिल घ्या मस्त एकदम, नाही का?
रेल्वे गाडी धर, वाडा तिकडं. तसं नाही ना, असं वाडा.
तात्या हे फाडा ना पण.
हा उंद्या राडा मग.
फटाके पेटवायचे नाच करते काय पब्लिक यावंच लागतंय.
यो.
धप्पा डायरेक्ट जागेवर धप्पा.
अरे पुसके पाटाकडे हे वैजापूरचे कोणत्या कंपनीचं आणले गो?
अरे
बा पाहू ना पा, डायरेक्ट दिवाळी पाहिलं काय?
डायरेक्ट पाहुणा आहे.
बनाना दिलं.
घबरे नका ते हे करू.
काय त्यांना व्हिडिओ काढायचा आहे. ते पेटवा ना, झाड पेटवा, झाड पेटवा ते इथं नको, या इकडे पेटवा.
आताच नाही, दम घ्या आता, थांबा. गाई नका करू.
मी देईन पेटून, मला जायचंय ड्युटीवर.
काय?
आवर.
थांबा ना, मला रील काढायची होती बेटा.
राहू दे, मस्त वाजवलं.
हा, बाद झाले तुमची.
येऊ इकडे पेटून नाही का, धाड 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 धाड.
सुरू राह, मी पेटून आले.
धरा हे हातात असं धरा.
सई, गाड्या वर लावा.
हे इकडे वाजवायचंय.
हे पाहिलं ना मी किती लांब उभी होते.
हा, तिकडे.
पण ती इजली इधरली.
ती हिजूच राहिली.
मेणबत्ती.
आता नाही इजली, लाव. आता नाही इजली.
कितीच लढ ती?
घोडा.
हे ताज घोडा जास्त धड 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 धड.
मला तर लय वाटत होतं. अरे मग मी त्याच्यामुळे लांब राहतो हो.
ताज आहे मग धडाधड वाजवतो. पेटव दुसरी दुसरी, चला. थोडी थोडी पेटव दुसरी, थोडी थोडी.
ते
येऊ.
आता ती कांडी धरून ते लय भारी आलेली.
काय?
1900.
हा, ते असं बंदूक
हा, असं धरायचं फक्त.
1900 रुपये, 1908.
हातात धरून पेटत होती. हा, फुटत नाही हातात.
बंदूक राहते.
वर जात ते.
गंज फुटाचं काय सांगू आता.
एक तर 288 शॉट आहे. डायरेक्ट दोन्ही हाताने धरायचं.
फोटो नाही येणार चांगला.
आता काय आटो बॉम्ब वाजायला निघली का?
एक प्रेग्नेंट बायको होती.
पाय बरं का, पळता नाही यायचं.
काही कुठं नाही करते घरचे आमचे. झाड पेटवायचे. फोटो नाही येणार, फोटो व्हिडिओ.
मार नाही. मग तुला येईल वर येऊन सगळं फुटत नाही.
वा बाजूला बाजूला. मस्त काय.
तुम्ही ते नेट कशी लावलं का?
अहो, घबरा ना.
अरे काय तुम्ही इकडं पेटवा ना तुम्हाला काय पेटवायचं.
ये भाऊ तीन टाकून देऊ राहिले भाऊ, आपण बोलली ना.
इकडे घरासमोर पेटवा ना पण.
अरे काय
इकडं आडून
ते गोल चक्कर आहे ते.
गाड्या का नाही इथं?
हे तर नागिन आहे.
गाड्या पुढे घ्या ना तुम्ही.
वेगळं जर
नागिन डान्स, नागिन डान्स.
गाड्या पुढे घ्या आधी.
ते गाड्याचं जाऊ दे.
ते फोटो काढा का तुम्ही?
हा, फोटो काढ तिथं उभी राही ना मग.
हा मस्त अजून थांबा.
काढा असं पटकन.
ए, इकडे.
वय ना बाजूला. ये कुठे गेलं काय? संपलं एक वाटतं. बुंग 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 बुंग. पावर नाही त्यात.
बारक आहे मग ते पावर राहीन का त्याच्यात?
शिवानंद बघतो व्हिडिओ मध्ये नाही का, म्हणजे लय भारी काम आहे. हे असं काहीतरी पॅक.
हा, दे भाऊ,
एक.
ते उड्याच नाही मारल्या तिथे तिने.
काय ते?
आता मारे पाय उड्या.
माती त्याच्यात पुढं उड्या मार.
झाड आहे, झाड.
इकडं
अरे इथं टाक ना, मोकळ्या पटांगणात इथं टाक ना.
ते सरला.
फुटत नाही ते. त्याला बिंगायला जागा तर पाहिजे.
फुटलं मग. दोन चार तर टाकून सांगा.
असं आहे ना, असं आकाशात फेका, बुंग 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 बिंगन ते.
हा, आकाशात फेकू.
आकाशात फेका.
गेलं तू पेट राहिली का नाही पेट राहिली तो?
आपण काय करू तो बॉम्ब म्हणजे घेऊन ये ना अशी.
तो पेटवायला ठेवलेला आहे तिथं वाटत.
सोबत गेलं तरी लाईट.
अक्का भाऊ काय म्हणत होते माहिती का तुम्हाला?
काय नव्हते म्हणत ग बस.
बघायच कशी माहिती लावून देत होते. अक्काला एक फटाका द्या म्हणे वाजवायला.
हा नाही जमन, हा जमन जमन. हा येतं डायरेक्ट डायरेक्ट डिस्को डान्सिंग झाला, डाचकडू चुकडा चुकडू.
अक्काला बोलावा म्हणे फटाके वाजवायला.
ये बा.
कोण आले?
थांब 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 थांब, ए थांब रे.
काय? एकात लावा पांढरा.
डीजे.
डीजे सोनू मोनू.
डीजे किट्टू. माझ्या मनात आले बनव.
काय हो?
पांढरा.
पण होती हे.
मी गाणं म्हणलं ते बंद पडलं.
हा, असं लाव. असं लाव. ए, लाव रे.
दोन्ही संगत आहे ना.
फोटो काढायला लय मेहनत चालू आहे सध्या.
दोन्ही संगत लावू ना, थांब ना. हे बघ.
नाही नाही, बघू साडे ते पांढरा पांढरा लावा बघ.
पांढरा ढवळा लाव, ढवळा.
फोटो नाही ना.
राय ना उभा तू, राय तू भाऊ.
नाही डावळा लुक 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 फोटो
मग केस जळाले का? वास येऊ
राव बा टपकन सुद्धा पांढरा लाव.
ढवळा लागेल.
हा राव, हा बस बस.
दे बरं.
गाईज आता आता आपण सुरसुऱ्या फुडीत असतोय, ते फुडीत नाही ते वाजत असतोय.
चल रे भाऊ, फोटो घे.
करते ए फोटो बिटो थांब रे. ए खोला.
नीट घे जरा बऱ्यापैकी.
तुम्ही दिवाळी बिवाळी सेलिब्रेट करा.
लाईट लाईट लावायचं का?
हम्म?
ऐ, हा, असा लाईट लावा ना जरा.
काय?
लाईट लावायचं का?
हंगा असं आता त्यांची तोंड दिसू राहिली.
ए लाव.
दम काय रे?
मग केस.
इथंच आपली दिवाळी संपली.
वाजू ना.
दिवाळीच्या शुभेच्छा द्या. अ दिवाळी शुभेच्छा द्या.
Happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali guys.
थोडं असं वेगळं काय बोला ना असं.
चला लावा लाईट.
काय बोलू?
आता. तोंड हे आमचे लाईट मॅन.
वय मागं चल सगळ्यांचं हो लाईट लाव.
काय खरं आहे रे?
हे आता फोटो काढायला आले.
फोटो काढायला.
हे पिवळे पावळे लाईट कुठं राहिले?
पिवळे नका लाईट लावू.
ए पिवळे पावळे लाईट नका लावू ताते. ये बा.
लावला ना आता क्लिअर.
पप्पू कुठे?
तिकडचं नाही. अंगाचं दिसतंय.
पप्पू कुठे?
डोकं इथून राहिले.
इथं दगड लाव ना, म्हणजे वरीन जरशी का.
ते वर कर ना पण झाले वर.
वर करायला वर त्याला चान्स आहे ना.
चान्स आहे त्याला.
हे काय?
डोळे चमकत चमकत काय?
चायला नवरा नवर जेवढे नसते तेवढे तुमचे बुवा. चला.
राव बा. पाठीमागे पाठीमागे.
आता यांचा फोटो मारायला.